नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे बेलाचा वाढदिवस आणि आज वन टाइमच स्कूल आहे तिची. आज आहे गुरुवार आणि स्कूलमध्ये ती गेली होती सकाळी. छान हा फ्रॉक घातला होता, चॉकलेट केक हे सगळं तिच्या स्कूलमध्ये दिलं होतं आणि सर्वांनी तिला विश केलं. घरी आल्यानंतर तिने सांगितलं आणि बर्थडे गर्ल तर आज खुश आहे आणि छानसा असा वाढदिवस सुद्धा आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. तर म्हणजे ती तरी तीन चार दिवस अगोदर एक्सायटेड तर होती आणि स्वयंपाकाची पण मला आता तयारी करायची आहे. मध्ये मध्ये मी थोडीफार तयारी करत आहे, पण पावसाचा काय भरोसा नाहीये. पाऊस दाखवत आहे. येस, आणि पाऊस दाखवत आहे.
हो ग, इंडियाचा फ्लॅग आहे ना.
हो, आणि रात्री पाऊस दाखवत आहे, पण इथे तुम्हाला माहिती कधी कधी पावसाचा भरोसा नसतो, कधी पण पाऊस पडू शकतो.
आता पाऊस येतोय.
पाऊस येतोय आता, हो ना. आणि वातावरण पण असं विंडी वातावरण आहे. तर आम्ही तोच विचार करत होतो का गार्डनमध्ये आता बर्थडे सेलिब्रेट करायचा का घरामध्ये. जर असं वातावरण असेल तर मग बाहेर सगळं सेटअप करू आणि मग जोराचा वारा आला किंवा पाऊस आला तर मग खूप धावपळ होऊन जाणार, जेवण वगैरे ठेव ठेव ठेवलेलं असेल तर आम्ही विचार केला का घरातच सेलिब्रेट करू. म्हणजे मला तरी असं वाटतंय, कारण की पाऊस गेल्यानंतर परत मला काही भरोसा वाटत नाहीये आणि खूप धावपळ होईल. म्हणून मग विचार केला दोन्ही सोफा साईडला करून घेऊ आणि मध्ये टेबल वगैरे ठेवून आम्ही डेकोरेशन करू आणि जेवणाचं आहे तर एका साईडला टेबल लावून देऊ. तर आता वाजलेले आहे पावणे एक आणि खूप सारी तयारी करायची आहे. तर तुम्हा तुमच्यासोबतच आहे त्या गोष्टी तर मी शेअर करणारच आहे. आणि पण मी विचार केला अगोदर बेलाला थोडंसं झोपवते. एक तास जरी ती झोपली ना तर कसं तिला फ्रेश वाटणार आणि तिच्या बर्थडेच्या जो टाईम असेल, बर्थडे केक जेव्हा तिला कट करायचा असेल त्या दिवशी ती त्या दिवशी म्हणजे त्यावेळेस ती फ्रेश राहणार. तर चला मग आता हळूहळू सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर फायनली डिसाईड झालं बर्थडे घरातच करायचा आहे. आणि हम्म
तो बाहेर ना हळूहळू पाऊस येतोय आणि अं, हवा पण आहे खूप.
हम्म हम्म थंडी पण वाजला नाही, हम्म
आपल्याला केक पण कट करता येणार नाही, कॅन्डल्स पण आपल्याला लावता येणार नाही. आणि मग मुलं पाच दहा मिनिटं खेळले का बाहेर किंवा थंडी सुद्धा वाजेल.
हम्म हो ना.
मग त्यापेक्षा आपण घरातच करू.
हम्म हम्म
मग आपण जसं कोमलने सांगितलं, हे सोफा जो आहे एक पार्ट इकडे घेऊन टाकू, एक पार्ट इकडे घेऊन टाकू, मध्ये एक टेबल ठेवू ज्यावर केक वगैरे असेल, आणि इथे एक वेगळा टेबल ठेवू जिथे आपण फूड ठेवू, है ना.
हम्म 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 हो आहे तो व्हाईट कलरचा.
आपल्याकडे फूडसाठी तो टेबल आहे.
आणि इथे ज्या वस्तू आहे डेकोरेशनच्या त्या आणलेला आहे.
हा,
आणि हे पण आणलेलं आहे एक डेकोरेशनचं, त्याच्यामध्ये मिक्स कलर आहे आणि दिसायला पण चांगलं दिसेल ते.
तर आपण ना हे सेपरेट करून घेऊ.
हो, थांबा मी हेल्प करते एक मिनिट.
हम्म.
वातावरण परत चेंज झालं आणि परत डिसाईड झालं बाहेरच करू, कारण की मगाशी तुम्हाला दाखवलं पाऊस येत होता, पण आता बघा थोडंसं मोकळं झालेलं आहे वातावरण आणि थोडीशी थंडी पण कमी वाटते. तर आता बाहेर करण्याचा विचार करतोय, तर मग पटकन आता हे आवरून घेतो, क्लीन करून घेतो सर्व आणि साईड बाय साईड दाखवतो तुम्हाला सर्व. चला, तर मी बनवत आहे मिसळ. मिसळचा हा मसाला तयार करून घेतलेला आहे बघा भरपूर प्रमाणामध्ये. आणि मोठ्यासाठी मिसळ असणार आहे, मुलांसाठी पण असणार आहे आणि पाणीपुरी पण बनवत आहे, कारण की हे असे दोन पदार्थ आहे का असं इथे असं काय म्हणतात रेस्टॉरंटमध्ये वगैरे काय मिळत नाही. आणि नॉर्मली आपण डाळ राईस आणि ते आपण जसं रेस्टॉरंटमध्ये खातो तसं मला बनवायचं नव्हतं आणि सिम्पलच मेनू ठेवायचा होता. मुलांसाठी कपकेक्स आहे, परत चिप्स आहे, चॉकलेट्स आहे, केक आहे, ज्यूस आणलेले आहे. तर ते सगळं मी ऑलरेडी आणून ठेवलेलं आहे. पण मग काय बनवायचं काय बनवायचं आणि खूप जास्त मला किचनमध्ये थकायचं पण नव्हतं, कारण की खूप वेळेस असं होतं का मी हे एवढं बनवून बनवून मग थकून जाते. पण मग दोन पदार्थ बनवायचे होते. पाणीपुरी आणि मिसळ असं आहे का सर्वांनाच आवडतं आणि भरपूर महाराष्ट्रीयन लोक आहे माझे फ्रेंड्स वगैरे, तर मग मिसळपाव म्हटलं का सगळ्यांचा आवडीचा विषय आणि पाणीपुरी कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडते. तर साईड बाय साईड इथे ना पाणीपुरीची सुद्धा तयारी चालू आहे. तर इथे बघा ही मटकी ना मी उकडून ठेवलेली आहे हळद मीठ टाकून, त्याला मोड आलेले नाहीये कारण की रात्री भिजवली होती, अगोदर भिजवायला पाहिजे होती पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. आणि मग पाणी हे झाल्याच्या नंतर मी लगेच पाणीपुरीची तयारी करून घेणार, पुऱ्या पण तळायच्या आहे. एकदा हे पाणी बनवून घेणार मी पाणीपुरीचं आणि मग पुऱ्या तळून घेणार आणि मग सगळं पटकन आवरून घेणार. बेलाचं पण आवरायचं आहे, ती आता जस्ट उठली आणि त्याच्यानंतर मग मला माझं आवरायचं आहे, परी येईल तिचं आवरायचं आहे. तर खूप सारी कामं आहे, पण ती कामं करण्या अगोदर हा स्वयंपाक होणं महत्त्वाचं आहे. आणि साईड बाय साईड तुम्हाला सांगितलं आता मी का बाहेर आम्ही बर्थडे करणार आहोत, तर मनोज तिकडचं आवडतंय, किचनमध्ये मम्मी मला हेल्प करते म्हणून मग पटापट गोष्टी होतात ते आमच्या. चला, तुम्हा सर्वांना आठवत असेल हे मी इन्फ्यूज वॉटरसाठी आणलेलं आहे आणि इन्फ्यूज वॉटर ऐवजी आपण यामध्ये पाणीपुरीचं पाणीसुद्धा ठेवू शकतो, इवन ज्यूससुद्धा ठेवू शकतो.
तर मग हे माझ्याकडे होतं आणि पाणीपुरी बनवत आहे, तर त्याच्यासाठी मला असं वाटतं हे चांगलं राहील. आणि आता हे मी पाणीपुरीचं पाणी बनवून घेतलेलं आहे, मीठ वगैरे टाकलेलं आहे. तर काही मी याच्यामध्ये काढून ठेवणार आणि काही मी एक्स्ट्राचं पाणी ठेवणार. आणि एका साईडला मी मिसळ बनवायला ठेवलेली आहे आणि मिसळ मी तिखट बनवलेली नाही आहे, जास्त तर्री वगैरे नाही आहे, कारण की इथे ना खूप कमी तिखट खातात. कारण की इथे आल्यानंतर ना हळूहळू सवय होऊन जाते ते जास्त कमी तिखट खाण्याचं वगैरे. काही असतात त्यांना तिखट लागतं, पण मोस्टली कसे लहान मुलं पण आहे आणि तिखट कमी खातात, म्हणून मग मी जास्त तर्री वगैरे आणलेली नाही आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते आणि यामध्ये मी टाकते. मनोज बाहेर डेकोरेशन करत आहे. आता हे बलूनचं आहे ते लावत आहे. त्यांनी ऑलरेडी त्यांनी ते मॅन्युअल दिलेलं आहे ना.
हो, बघा हे वेगवेगळे पीसेस आहेत आणि हे एक लेक एक लेअर आहे आणि ही हा एक स्टँडचा पार्ट आहे.
हम्म, हे बघा असं. हम्म. हम्म.
तो असं आपल्याला
हम्म.
असं करून असं लावायचं.
हम्म.
छान आहे.
छान आहे, मला चांगलं वाटलं ते.
हम्म.
मला ते दि-, दि-, एका साईडला दिसायला पण चांगलं दिसेल ते. हम्म, छान दिसतंय ना ते. थोडंसं इथे सरकवता का टेबलला असं लागून, म्हणजे त्याला थोडासा असं सपोर्ट राहील. ठीक आहे ना.
हम्म.
ते बलूनचं झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त छान झालं एकदम. आणि इथे आहे बा-, मागे हॅपी बर्थडेचं. तर बेलाचा लुक असा आहे, हे बघा छान व्हाईट कलरचा फ्रॉक घातलेला आहे. मस्त ही छोटूशी अशी पर्स दाखव तुझी पर्स. हा, आणि हा सेम मॅचिंग क्लिप आहे. आणि इथे परी पण छान तयार झालेली आहे, थोडंसं सिमिलर आहे ना. आणि आज मस्त आपण बर्थडे सेलिब्रेट करू. <laughs> तर पाचचा टाइम दिलेला आहे मी आता, आम्ही दिलेला आहे, पण मग येता येता सगळ्यांना साडेपाच होईल. आणि मम्मी पण छान तयार झालेली आहे इथे. मग सहा वर्षानंतर मम्मी नातीचा बर्थडे सेलिब्रेट करत आहे, कसं वाटतं तुला?
खूप मस्त वाटतंय का सहा वर्षानंतर मी बेलाचा बर्थडे सेलिब्रेट करते. है ना बाबू?
आणि त्या
Last year, last year बर्थडे होता पण आई आपल्या सोबत पण नव्हता ते.
नव्हते, आता मी सोबत आहे.
नव्हते ना. आणि परी पण आता आपण परीच्या बर्थडेच्या वेळेस तर आई नसणार ना, पण जाऊ दे, ऍटलिस्ट बेलाच्या बर्थडे सोबत सेलिब्रेट करते ना परी,
हा.
हम्म.
तर हॅपी हॅपी एकदम. <laughs>
हॅपी, एकदम छान वाटतं ना?
हा, इथे बर्थडे करलेले.
बर्थडे गर्ल लिहिलंय?
बर्थडे गर्ल आहे.
हो, तू बर्थडे गर्लच आहे ना मग आज.
है ना बाबू, तू बर्थडे गर्ल आहे ना?
<laughs> मी पण तयार झालेले आहे. माझा लुक मी नंतर दाखवणार. परी आणि मी सिमिलर झालेले आहे. हे बघा, मॅचिंग मॅचिंग आहे थोडंसं ना.
हा.
आणि सिम्पलच लुक केलेला आहे मी, कारण की खूप घाई गडबड चालू होती, घरातलं पण आवरायचं होतं आणि मम्मी तर होतीच सोबतच हेल्प करायला. त्याच्यानंतर परिबेलाचं आवरलं, मग किचनचं सगळं आणि घरातलं सगळं आवरून झालेलं आहे. आणि बाहेरचं पण वेदर ठीक आहे, तुम्हाला सांगितलं वेदरबद्दल जास्त बोलत असेल मी, त्याचं कारण हे का मध्ये जोरात हवा येते आणि खूप वेळेस ना ते बलून पडून गेले आणि परत आम्ही ते व्यवस्थित सेट केले. आणि आता थोडीशी हवा कमी झालेली आहे, पण देवाला तीच प्रार्थना करते का देवा पाऊस नको यायला आता आणि बर्थडे एकदम छान सेलिब्रेट होऊन जाऊ दे. डेकोरेशन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा माझा लुक आहे आणि तयारी झालेली आहे पूर्ण. आणि हे बोलून आता लावले ना, हवा कमी होते जास्त होते, कमी होते जास्त होते. बघा, अगोदर फोटोज काढून घेतो परी बेलाचे. आधी एवढं सिम्पलच करावं लागलं आम्हाला डेकोरेशन. परी बेलाचे फोटोज काढतो हो ना, नॅशनल फोटो येईल हवेने.
खूप हवा पण आहे ना, त्यामुळे काही होत नाही आहे.
<laughs> चला चल परी बेला, चला चला फोटोज काढून घे, चला परी ये इथे.
इथे ये बेला, इथे पुढे पुढे.
ते सगळं काढून ठेवलं. इथे तुम्ही बघू, चिप्स आहे, पाणीपुरीच्या पुऱ्या आहेत.
वो बेला अब कर रही है डांस, अब कर लो रिकॉर्ड, पहले तो करी नहीं ऐसे.
इथे मिस <laughs> देखते हा कर एक मिस नाही, it's okay, कुछ नाही. इथे आहे मिसळ, इथे आहे फरसाण, लिंबू आणि जास्त तिखट नाही बनवली, एकदम सिम्पल बनवली कारण मुलं पण खाते. इथे आहे पाणीपुरीचं पाणी. आणि बघा इथे मी आता मुलां मुलांसाठी अगोदर मी स्टार्ट करून टाकते, कारण मुलांना भूक लागली असेल ना. अजून हळूहळू येत आहे. आपण कसा जो टाइम दिला त्याच्यानंतर एक तासाने हळूहळू लोक येतात. हे बघा, मुलं दिलं तर कसं प्लेट्स वगैरे अरेंज केले ना तर मग बरं राहील. आणि एक एक करून मी ठेवून देते.
आता बघा हे सगळं आता एक एक करून घेऊन जातोय. हा, बाहेर घेऊन जायचं.
Tokyo.
तोपर्यंत मुलं स्टार्ट तरी करतील. बच्चे स्टार्ट कर देंगे ना.
No, I want to eat, Papa.
इथे आणि इथे चिप्स.
हे मध्ये ठेवू इथं.
हा, इथे चिप्स.
हा,
इथे कप केकचं आणते मी, कप केकचं आणते मी.
अजून खाण्याचं आहे का?
हा आहे केक आणि इथे आहे कॅन्डल्स आणि सिक्स नंबर्स पण आणलेला आहे.
ते तिथे पण
ठेवलंय मी इथे. हा, इथे सिक्स नंबर आहे. पण आता मी म्हणजे सगळे लोक आलेले आहेत, अगोदर ना खायला सुरुवात करू, कारण की भूक लागलेली आहे. मुलांचं तर स्टार्ट झालेलं आहे, थोड्या वेळात दाखवतो तुम्हाला. पण हे पाणीपुरीचं वगैरे, हे लिंबू, ते सगळं आणून ठेवून देऊ आपण, हा ना? ठीक आहे, चालेल.
नो, ॲटलीस्ट पाणीपुरी स्टार्ट करून देऊ.
पाणीपुरी स्टार्ट करते, कारण पाणीपुरी स- मोठ्यांसाठी स्पेशली पाणीपुरी आहे. तर चला, हे अगोदर दे. चलो, अभी गोलगप्पे खा ले. पाणीपुरी तेच नाही बरं, इझी होतं घ्यायला.
Okay, okay, guys, this is my plate. He, he gets two chips like this. He did. <laughs> Guys, like this.
आता इथे ठेवलं ना तर कसं इझिली ना पाणी घेता येईल आणि बंद करता येईल, असं specially करता येईल.
Okay, guys, this is my plate. This is my plate, okay?
हाय शैल्या.
Put it here. Can you put it here?
मुलांचं बघा इथे खाणं चाललंय. म्हटलं त्यांना कसं भूक लागली, खाल्लं तर थोडे नंतर शांत होतील. सर्व फ्रेंड्स आलेले आहे, अजून येणार आहे, पण त्यांना थोडंसं लेट होईल. पण आता आलेले आहे, त्यांना सांगितलं अगोदर तुम्ही खाणं वगैरे स्टार्ट करून द्या. पाणीपुरी वगैरे ठेवलेले आहे. चला.
It's okay, Asmi.
I have to go to toilet, okay? चलो चलो, आ जाओ तन्वी.
चलो
चलो चलो. अरे कौन शर्मा रहा है? चलो, आपके तो फेवरेट है, चलो. नहीं, कंपटीशन नहीं है.
<laughs> कर सकते हैं हम लोग कंपटीशन.
गोल एक गोल हाँ, ये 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 गोलगप्पे
हम्म हम लोग पानीपुरी का कंपटीशन कर सकते हैं, लेकिन
हो जाएगा.
मैं ही जीतूंगी फिर पानी.
आप जीतेंगे. मुझे भी गोलगप्पे बहुत पसंद है. ये तो इजी है, ले लो, बंद कर दो.
ए साईशा,
ये इसमें ही ले सकते हो, ये वो छोटा वाला जो है ना.
हाँ वही वो उसके लिए गोलगप्पे के लिए ये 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 गोलगप्पे के लिए.
ए ए ए, हळूहळू साईशा.
कोण करतंय? करू दे ना, तू हस ना मग. काय लागतंय?
It's okay Saishu, हळूहळू. It's okay, it's okay.
गोलगप्पे खाणे.
हो हो तू पण.
तिचं तर पा- वडापाव आणि पाणीपुरी तर फेवरेट आहे ना. हेलो, आओ.
हाँ जाऊंगी चलो, सबके अंडे कोई नहीं मिलेगा अपना.
अरे आ जाओ आ जाओ, कुछ नहीं, इतना कुछ नहीं, आ जाओ. अरे साइशु, सी ये लाइक चूड़ा ना, उसको पुचका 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 तुमको पुचका ना, हाँ पुचका.
फोन देखने आया उधर, चलो घर चले जाओ. कर थोडं
परी बेलाला अं, मम्मी आता ओवाळते. बस खाली बस.
खाली बस तू, बस
थोडंसंच लावू मग एकदम थोडं हं, बस परीला लाव थोडं, परीला लाव.
हा थोडंसं लागतंय
तुमको भी चाहिए? तुमको चाहिए?
Mama को.
हाँ?
ओके.
<laughs>
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Happy birthday.
आईला नमस्कार करा, करा आईला नमस्कार. ग- चला आता मी ओवाळते.
खूप खूप आशीर्वाद.
चला.
तो तानातच राहू चिट्टी, मस्त छान दिसते तिला.
हां.
किती करते?
चला झालं, आता केक कट करायचा.
ठीक आहे, चला चलो चलो चलो.
चला चलो.
Let's go, we have to cut a cake cake now.
Cake घेऊन जातोय आता आम्ही, चला.
कोरिया वाला उनका भी वैसे ही है क्योंकि ड्यूअल सिटीजनशिप अलाउड नहीं है.
हं.
मी ते गिफ्ट ओपन करू.
हा, इथे आहे केक.
अभी इकडे ये ना.
You want to walk there? Okay,
पता नहीं ये लोग वैसे कैसे करते हैं ये सब.
हम्म.
ठीक है, थोड़ा सा.
अच्छा, उसको गीला गीला लग रहा है.
अरे बाप रे, उसको गीला लग रहा है पैरों में.
तू त्या साईडला उभी राहा, दिसलं पाहिजे ना सर्व.
हा हा
मेरे को भी लग रहा है.
इकडे
It's okay, it's okay, it's okay.
हा हा. Mummy ये माझ्या साईडनी येते. मनोज इकडनं ये. हा, इकडनं मनोज, इकडनं ये.
हम्म.
तू ये ना मनोज, इकडनं पण ये ना. आजा इधर, रजनी आजा यहाँ पे.
मनोज, तुम उधर जाओ.
थांब थांब बेला.
दिख रहा है सेंटर में?
थांब. Bella, make a wish. Bella, make a wish.
Close your eyes first. हाँ.
Ashi.
Happy birthday
To you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Bella.
Thank you. Are you one? Are you two? Are you three? Are you four? Are you five? Are you six?
Six.
Ashi hand.
ते कुठे गेलं फोडायचं?
अरे.
आणते मी, आणते आणते.
No, you don't have I want to try
Bella.
Bella धर.
also.
परी धर.
I want this chocolate.
छान आहे ना चॉकलेटी.
We don't eat that. You will eat the cake. We'll eat the chocolate.
That's not chocolate. That's plastic.
That's not chocolate. That's plastic. You cannot eat that.
ते राहिलं ना.
Yes.
आपल्याला घरी जायचं.
हो, जायचं पाच मिनिटात. ते उघडा, ते ओढतं ना.
केक वर नको पडेल.
दूर वाला.
ते केक साईडला करते मी. एक मिनिट हा, मी देते तुम्हाला.
I
Want to try. I want to try.
एक मिनिट, इथं ठेवते मी.
One, two, three.
Wait.
One, two.
Let the mama come. Okay.
One, two, three.
अरे.
कुठलंच नाही.
सोना सोना सोना, पैसा पैसा पैसा.
I also like this. Your brother standing.
आता मिसळची तयारी करते आणि तुम्हाला सांगितलं मिसळ कमी तिखटाची बनवलेली आहे मी, पण मस्त टेस्टी झालेली आहे. बाउल्स आहे बाहेर, स्पून्स पण नेले आणि पाणीपुरी सर्वांचा अगोदर खाऊन झालेली आहे आणि मग केक कट केला. आणि आता काय करते, केक पण थोडासा कट करून मी ठेवून देते. मम्मी, मम्मी, केकचं घेऊन येते का आतमध्ये? घेऊन ये. हा, व्यवस्थित आहे. अरे, इतना जल्दी जाना, ऑफिस हो गया अभी. अरे इतना क्यों लिया? इथं सगळ्यांचं जेवण स्टार्ट झालं. अरे इतना.
काय करणार, तिला घरी घेऊन जाऊ, मग पुन्हा घेऊन येऊ.
अच्छा, अच्छा. हा? तू भी चल.
मैं क्या?
मिसल है ना, मिसल बना.
घे ना ते, घे, चल. जाऊ नंतर तू गिफ्ट वगैरे सगळं नंतर दे, तू घे पहिले.
नंतर देईन मी तुला.
ते काढते बेला, ते विवानला दे बस.
नहीं तो फिर Bela, please take this bag.
ब्लू शर्ट आहे ना, विवानला दे. हा,
Bela, please take this bag.
श्रीताई घालते का?
आणि हे श्रीशला दे,
Go go go.
या या.
Good boy, go. अभी ऐसे नहीं करते, हर चीज नहीं नहीं बोलते.
विदाला दे, हे साईशाला दे, साईशाला, साईशा.
फोटो नहीं, अंकल खींचते रहते.
Thank you. Say thank you.
आसमीला आसमीला they आणि हे एकमला दे.
Shri Shri Did you say thank you, Papa? काका व्हिडिओ काढतो.
Thank you तो बोल के आओ.
झालं.
नहीं,
Gabby's dollhouse. Thank you.
हा, नाही, आता नाही परी, आता नाही, आता नाही.
बर्थडे गर्ल No, not to me. Birthday girl.
बेलाचा बर्थडे छान सेलिब्रेट झालेला आहे आणि तुम्ही बघितलं आणि सगळ्या गोष्टी झाल्या व्यवस्थित, सगळे आले, छान जेवण झालं, बर्थडे पण मस्त झाला. बेला, तुला आवडलं का बर्थडे? कसा वाटलं तुला? तुझे सगळे फ्रेंड्स आले, कसे वाटलं, कसं वाटलं तुला?
खूप भारी.
खूप भारी वाटलं. आणि सर्वांना तुझा हा बर्थडेचा ड्रेस खूप आवडला. छान आहे ना? है ना? तर हा बर्थडेचा व्हिडिओ आणि एवढ्या सहा वर्षानंतर मम्मी होती प- बेलाच्या बर्थडेला. तर मम्मी, तुला कसं वाटलं?
हो ना, खूप भारी वाटलं. आज बेलाच्या बर्थडेला मी होते इथे, हो ना.
तर व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.
बाय.